आज आपण पाहणार आहोत मशरूमची टेस्टि रेसिपी. चला तर मग मशरूम स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचे, नंतर साल काढून घ्यायची. साल काढल्यानंतर त्याचे छोटे तुकडे करून घ्यायचे. चला मग आपण आता फोडणी देऊ. तीन चम्मच तेल टाकू. लसण अद्रक पेस्ट चांगली लालसर होऊ द्यायची. नंतर नंतर हळद चटणी एकत्र करून टाकणे. आता आपण कांदा खोबरं पेस्ट टाकलेली आहे. बघा आता मसाला आपला छान परतून घ्यायचा, वास येईपर्यंत खमंग परतून घ्यायचा चांगला. आता आपण आपला मसाला होत आलेला आहे. थोडंसं तिखट टाकले. आता आपण अंबारी मसाला टाकणार आहोत. मसाला आता छान होत आहे, रंग चांगला तर्री तर्री येत आहे भाजीला. बघा आपल्या मसाल्याला कसे तेल सुटले आहे, मसाला खमंग झालेला आहे. आता आपण टमाट्याची पेस्ट टाकणार आहोत. याने भाजीला चांगली चव येते टमाट्याच्या पेस्टने. भाजी खायला चविष्ट लागते. कलर बघा आता कसा झालेला आहे मसाल्याचा, छान वास सुटलेला आहे असा मसाल्याला. आता आपण मशरूमचे छोटे तुकडे केलेले टाकून देऊ.
O N
तेलातनी छान परतून घेऊ. बघा चवीनुसार मीठ टाका
आणि.
आणि थोडं पाणी टाकून बघा मशरूमची टेस्टि रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.